राष्ट्रवादी महिला पदाधिकाऱ्यांच्या वतीने नवदुर्गा डॉक्टर्स नर्स यांचा सत्कार. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील जुने जिल्हा रुग्णालय येथील कोरोना काळात अतिशय रात्रंदिवस आपले कर्तव्य बजावणाऱ्या, आपल्या जीवाची पर्वा न करता रुग्णांचे प्राण वाचविणाऱ्या, अहोरात्र प्रयत्न करणारे डॉक्टर्स, नर्स, अधिपरिचारिका यांचा सत्कार नवरात्रनिमित्त या ठिकाणी नवदुर्गांचा सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रम राष्ट्रवादी धुळे शहराच्या महिला पदाधिकाऱ्यांनी आयोजन केले. तर यावेळी डॉक्टर अश्विनी भामरे, अधिपरिचारिका प्रतिभाताई गोडके, अधिपरिचारिका सुवर्णाताई पवार आदी सर्वच पदाधिकारी तसेच राष्ट्रवादी काँग्रेस महिलाच्या शहराध्यक्षा सरोजताई कदम, ॲडव्होकेट पाटील, दीपक पाटील आदी सर्वच पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
राष्ट्रवादी महिला कार्यकर्त्याकडून जे वरून प्रोटोकॉलनुसार सर्वस्थायी कदम यांच्या नेतृत्वाखाली तसेच आपले सगळे पक्षाचे पदाधिकारी नवरात्रनिमित्त जे महादेवी यांचा जो कार्यक्रम होतो, महापूजन राहतं, त्या कार्यक्रमाला ज्या आरोग्य सेवक डॉक्टर भांबरे मॅडम आहेत, तसेच त्यांचा स्टॉफ, अधिपरिचारिका स्टॉफ यांनी जी देश संकटात असताना पण त्यांनी जीवाची न पर्वा करता त्यांनी स्वतःची जीवाची बाजी लावून या अनेक रुग्णासाठी ते लढाऊ केला त्यांनी आणि त्यांना न्याय देण्याचं काम केलं आणि त्यांना जीवनदान दिले. असे डॉक्टरांचं कौतुक खरंच करण्यासारखं आहे मित्रांनो. म्हणून आज त्यांच्या दसऱ्याच्या पार्श्वभूमीवर नवरात्रीच्या शुभारंभ निमित्ताने त्यांचा आज आम्ही सर्वताई कदम और राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला आघाडी यांच्या वतीने त्यांचं खरोखरच आज ते देवीचं रूप आहे त्यांच्या, म्हणून त्यांनी आज सगळ्या लोकांना आणि सगळ्या या देशाला संकटातून काढून आज धुळे शहर कोरोनामुक्त केलं आहे. त्या निमित्ताने आम्ही त्यांचा सत्कार करत आहे. हे बोलून दोन शब्द संपवतो. जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी, जय भीम.